राम राम. तुम्ही कधी शहरात बी राहत असले आणि तुम्ही कुठे बी राहत असले तर तुम्ही ना 2-4 दिवस का होईना तुम्ही ना गावाकडे यायला पाहिजे. म्हणजे हे बा, आता गावाकडे आलं ना की शेतात असं चक्कर मारला की अडली जी हवा असते ते शहरामध्ये भेटत नाही, अडला हवेचा आवाज शहरामध्ये भेटत नाही. अडले पीक, तुमच्या शेतामध्ये काय काय लागतं, तुमच्या शेतामध्ये मूग लावले आहे, मग तुरी लावले आहे, तुरीच्या शेंगा आहे, मग त्याच्यानंतर कपाशी आहे, मग त्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये ज्वारी लायला असेल, तुमच्या शेतामध्ये उडीद असतील, तर हे पोरायला दाखवायला पाहिजे की हे पाय बेटा, हे याचं पीक आहे, हे त्याचं पीक आहे. हा जो हवेचा आवाज आता तुम्हाला येत अशीनच, तर हा जो हवेचा आवाज आहे ना, हा आवाज बी पोरायनं ऐकायला पाहिजे. मग तुम्हाला सांगते की हे जे झाडं आहे आपले जुने झाड आहे, उंबराचं झाड आहे, निंबाचं झाड आहे, जुने झाड आहे, हे पोरायला दिसायला पाहिजे. अन आपण गावातून बी जायला असलो बाहेर शहरात तरी बी गावाबरोबर आपली नाय जोडेल असते. तर आपण काय करायला पाहिजे, गावाशी तसेच आपण संबंध ठेवायला पाहिजे. गावाकडे जायचं आणि गावातल्या लोकायला भुली जायचं, गावातल्या लोकांशी बोलायचंच नाही. शहरातून आल्यावर तर काही काही पोरी आणि काही काही पोरं असे करता की बोलत बी नाही बरे. म्हणजे गावातून जाता तर ओळखीचं बी कोणी दिसलं तर बोलता नाही. असं नाही करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. म्हणजे तुम्ही शहरात गेले तर गैरशिष्ट होई गेले का? शहरात जायचं बी शिष्ट व्हायचं तुमचा काही फायदा नाही. अरे तुम्ही ज्या मातीतून आले ना त्याच मातीत तर एका ना एका दिवशी जाणं पडणार आहे. आणि लोक काय करता, गहिरे कमवता, गहिरे कमवता, पण गहिरे कमवशन खर्च करायला पाहत नाही. म्हणजे तुमचं भविष्य गहिरं एकदम चांगलं बी झालं तर तुम्ही मेल्यावर तुमच्या डोक्याला फक्त 1 रुपयाच येणार आहे. तर तुम्ही ना काय करायला पाहिजे की तुम्ही जे तुमचं वर्तमान आहे त्याच्यात तर जगा ना बारे, तुम्ही भविष्याचं काय, भविष्य तर आहे ते असणारच आहे प्रत्येकाचं, पण तुम्ही ना तुमच्या वर्तमानात जगायला पाहिजे. मग पोरायच्या शाळा आहे, मग आम्ही तर आयटीतच आहे आणि आम्हाला तर वेळच भेटत नाही ना, असं आणि तसं, असं करत करत तुम्ही कवा गावाकडे झालं नाही तर गावाकडे कवा येता मग मायबाप मेल्यावर. अरे काय फायदा तुमचा? म्हणजे मायबाप मरी गेल्यावर तुम्ही त्याले ठेवायला येता आणि ते 10 दिवस फक्त करायला येता, पण तुमचे मायबाप जर गावाकडे राहत असतील तर ते कसे राहताय, काय राहताय, त्याच्या त्याले काय आहे काय नाही आहे. तुम्ही ना नुसतं त्यानं शेतात लायला ते पीक जाईसन पायी बी आले तर त्याले इथलं कौतुक असतं की माया लोकी गेला, माया लोक शेतातही गेला, माया लोक. पुढचे 10 दिवस लोकायले रोज बाया ज्या येताना त्याले ते तेच सांगत बसतील की माया लोक शेतातही गेला, माया लोक शेतातही गेला, माई लेक शेतातही गेली. म्हणजे त्याले त्याचंच कौतुक असतं फक्त. त्याले काही नाही की तुम्ही या त्याले, तुम्ही त्याच्यावर खर्च करा का तुम्ही त्याले पैसे द्या, कशाचंच कौतुक नसतं गावाकडच्या लोकायले. फक्त कौतुक एकाच गोष्टीचं असतं, बोलायचं की माय आले ते आणि बोलले.
आले माया घरी, बोलले, याचंच कौतुक असतं. म्हणजे तुम्ही ना समजणं गरजेचं आहे की आपल्याला जर आपण गावाकडे जर का आपलं नातं आपण नाही ठेवलं, आपण जात येत नाही राहिलो, तर गावाची काय अवस्था आहे आता बी तुम्हाला माहितच आहे. आणि हे अवस्था अशीच खराब खराब होई जाईल. मग त्याच्यामुळे कसं आहे की गावातल्या लोकांबरोबर आपण राहायला पाहिजे, जायला पाहिजे, आपल्या पोरायले न्यायला पाहिजे, आपल्या पोरायले दाखवायला पाहिजे. म्हणजे त्याच्यानं काय होईल, आपल्या पुढच्या पिढीले ना गावाशी ते बी जोडले जातील. नाही तर काय होतंय आता, आई बापच गावाशी जोडेल नाही, पोरं बी गावाशी जोडेल नाही, मग काय होईल, गावच संपी जातील ना. आणि गावच नाही राहिले आणि शेती करणारा शेतकरीच नाही राहिला आणि पिकवणारा शेतकरीच नाही राहिला, तर तुम्ही ना IT मध्ये कितले बी कमवले तर तुम्ही का पैसे खाणार आहे जे आले. म्हणजे आपली शेतीची जी परंपरा आहे ती आधुनिक बी केली आणि कशी बी केली तर ती आपल्याला तशी ठेवणी गरजेची आहे. आणि गावं जर आपण जिवंत ठेवले तरच हे सगळं चालेल. त्याच्यामुळे पहा बुवा, आता पटलं तर पहा, नाही तर जाऊ द्या. राम राम.